राज्यातल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलाय. सोमवारी 1 डिसेंबरला रात्री 10 वाजता हा प्रचार थांबणार आहे आणि त्यानंतर 2 डिसेंबरला मतदान होऊन 3 डिसेंबरला निवडणुकीचा निकाल लगत सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. पण अजून सुद्धा प्रचारासाठी शेवटचे 2 दिवस बाकी असल्यानं प्रचाराला आणखी रंगत चढणार आहे हे नक्की. त्यात निवडणूक आयोगानं ऐनवेळी 3 नगरपरिषदांची निवडणूक पुढे ढकलल्यानं निवडणुकीची रंगत आणखीच वाढली आहे. राज्यात 200पेक्षा जास्त नगरपरिषदांच्या निवडणुका होत असल्या तरी काही नगरपरिषदा आणि नगरपंचायती अशा आहेत जिथल्या निवडणुका राज्यभरात लक्षवेधी ठरलेल्या आहेत. यामध्ये 4 नगरपरिषदा आणि 1 नगरपंचायत अशी आहे जिथल्या राजकीय समीकरणांची, डाव प्रतिडावांची आणि प्रचाराची चर्चा ही राज्याच्या राजकारणात होतीये. चुरशीच्या लढती होत असलेली ही ठिकाणं नेमकी आहेत कोणती, तिथल्या निवडणुका संपूर्ण राज्यात चर्चेत का आल्यात, तिथे निवडणुकांची समीकरणं कशी ठरतात, सगळी स्टोरी जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही बघताय सत्यदर्शन News. सुरुवात करूयात बीडपासून. नगर परिषदांच्या निवडणुका जाहीर झाल्यावर काहीच दिवसात yogesh kshirsagar यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे अजितदादांना बीडमध्ये धक्का बसल्याची चर्चा झाली. पण दादांनी लगेच आमदार विजयसिंह पंडितांना मैदानात उतरवलं आणि डाव टाकला. खरं तर इथे नगराध्यक्षपद हे ST प्रवर्गातल्या महिलांसाठी आरक्षित असल्यामुळे अनेक इच्छुक उमेदवारांचा हिरमोड झाला होता. पण बहुतांश पक्षातल्या नेत्यांनी आपापल्या कुटुंबातल्या महिलेला उमेदवारी देत रंगणात उतरवल्याचं पाहायला मिळतंय. सध्या बीडच्या नगराध्यक्षपदाची लढत ही पंचरंगी झाली आहे. दादांच्या राष्ट्रवादीकडनं प्रेमलता पारवे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं स्मिता वाघमारे, बीजेपीकडनं डॉक्टर ज्योती घुमरे, एमआयएमकडनं सुरेखा शृंगारे आणि वंचितकडनं सारिका जोगदंड अशी इथली प्रमुख लढत आहे. नाही म्हणाला काँग्रेसकडनं करुणा मस्के रिंगणात असल्या तरी त्यांचा फारसा प्रभाव नाहीये असं स्थानिक पत्रकार सांगतात. आता बीडमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं आमदार संदीप क्षीरसागर, अजितदादांच्या राष्ट्रवादीकडनं विजयसिंह पंडित, भाजपकडनं pankajamundhe आणि yogesh kshirsagar अशी मंडळी प्रचाराच्या मैदानात उतरली आहेत. खरं तर बीड हे pankajamundheंचं होम ग्राउंड आहे. त्या भाजपच्या मंत्री आहेत, पण लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये झालेला पराभव त्यांच्या जिव्हारी लागल्याचं दिसतं. त्यामुळे नगरपरिषद निवडणूक ही जिंकून आणायची, त्या पराभवाचा वचपा करायचा यासाठी त्यांनी कंबर कसली आहे. त्यांच्यासमोर उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजितदादांचं आव्हान आहे. एका अर्थानं बीडमध्ये या दोन्ही नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. yogesh kshirsagarांनी ऐनवेळी दादांची साथ सोडत भाजपची वाट निवडली. तिथे जाऊन क्षीरसागरांनी थेट दादांना टार्गेट करायला सुरुवात केली आहे. क्षीरसागरांनी सगळे एबी फॉर्म माझ्याकडे द्या अशी मागणी केलेली, तेव्हा तुम्ही काय पक्षाचे मालक झालेला आहात का, असा सवाल त्यांना दादांनी केल्याचं बोललं गेलं. याला प्रतिउत्तर म्हणून क्षीरसागरांनी पक्ष माझ्या नाही तुमच्याच काकांचा, नीट सांभाळा असं म्हणत दादांवरती प्रतिहल्ला केला.
त्यामुळे अजितदादांनी क्षीरसागर घराण्याची नगरपरिषदेवरची मक्तेदारी मोडीत काढायचा निर्धार केलाय, अशा चर्चा बीडमध्ये होतात. बीडची सध्याची झालेली दुरावस्था, रस्त्यांची वाईट स्थिती, महिन्याला येणारं पाणी आणि वाढती गुंडगिरी हे सगळे मुद्दे मांडत अजितदादांनी क्षीरसागर कुटुंबाला आव्हान दिलंय. 5 वर्ष सत्ता माझ्या हातात द्या, जी कामं मागच्या 35-40 वर्षात झाली नाही ती मी करून दाखवतो, असा शब्द त्यांनी बीडकरांना दिलाय. आता आमदार संदीप क्षीरसागरांनी सुद्धा प्रचारसभा घेऊन जोर लावलाय. पण बीडमधली सगळी गणितं जातीय फॅक्टरवर ठरतील अशी चर्चा आहे. ओबीसी मतदार pankajamundhe आणि योगेश क्षीरसागर यांच्यामुळे भाजपच्या पाठीमागे जाण्याची शक्यता अधिक आहे, तर मराठा मतदार शरद पवार आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीत विभागला जाऊ शकतो. अशा स्थितीत दलित आणि मुस्लिम मतदार निर्णायक ठरू शकतात. वंचित आणि MIM दोन्ही पक्षांनी इथे उमेदवार मैदानात उतरवल्यामुळे आता मुस्लिम मतं कोणाच्या बाजूने जातात त्यावरही निकालाचं चित्र अवलंबून असणार आहे. आता यानंतर पुढची राज्यभर गाजणारी नगरपंचायत आहे कणकवलीची. एकमेकांचे कट्टर शत्रू असलेले एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना निवडणुकीसाठी इथं एकत्र आल्यात. याचा अंदाज खरं तर राजकीय पंडितांना सुद्धा नव्हता, पण इथं जे राज्यभरात घडलं नाही ते कणकवलीत प्रत्यक्षात घडलंय. कणकवली नगरपंचायतीची निवडणूक भाजपनं एकीकडे स्वबळावर लढवण्याचं ठरवल्यावर एकनाथ शिंदेंची शिवसेना, ठाकरेंची सेना, काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि मनसे असे सगळे पक्ष इथे एकत्र आले. या सगळ्यांनी शहर विकास आघाडी स्थापन केली आणि भाजपाला आव्हान दिलं. विशेष म्हणजे हे सगळं जमवून आणण्यात आघाडीवर होते शिंदे सेनेचे आमदार nilesh rane. त्यांनी आपलेच बंधू नितेश राणेंच्या होम ग्राउंडवर त्यांना चॅलेंज दिलंय. साहजिकच ठाकरे आणि शिंदेंची शिवसेना एकत्र येणं असो किंवा मग राणे विरुद्ध राणे हा कुटुंबातला संघर्ष, या गोष्टींमुळे कणकवलीची नगरपंचायत राज्यभरात चर्चेत आली आहे. शहर विकास आघाडीनं संदेश पारकर यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. त्यांचा सामना होतोय भाजपच्या समीर नलावडे यांच्याशी. कणकवली नगरपंचायतीची निवडणूक आपल्याच लहान भावाच्या नेतृत्वात भाजप लढवत असला तरी nilesh राणेंनी भाजपाला शिंगावर घेतलंय. समीर नलावडे यांच्या घराच्या पत्त्यावर मुस्लिम मतदार असल्याचा आरोप असू देत किंवा मग ग्राउंडवर उतरून नितेश राणेंच्या विरोधात विधानसभा लढलेल्या संदेश पारकरांचा प्रचार करणं असू देत, nilesh राणेंनी भाजपाला कोंडीत पकडण्याची कुठलीही संधी सोडलेली नाहीये. सिंधुदुर्गामध्ये आपल्याला युती करायची होती, पण रवींद्र चव्हाणांनी प्रतिसाद दिला नाही असा nilesh राणेंचा आरोप आहे. त्यामुळेच त्यांनी भाजप आणि चव्हाणांना टार्गेट केल्याचं बोललं जातंय. चव्हाणांनी नुकतंच केलेलं 2 डिसेंबरपर्यंत मला युती टिकवायची आहे हे विधान nilesh राणेंच्या कणकवलीत आणि मालवणमध्ये सुरू असलेल्या कुरघोड्यांशी संबंधित असल्याचं बोललं गेलं. सिंधुदुर्गमध्ये युती न करण्याची भूमिका घेत रवींद्र चव्हाणांनी राणेंच्या घरात फूट पाडल्याचाही चर्चा होतात. कणकवलीतला राणे विरुद्ध राणे हा संघर्ष सुरू झाल्यामुळेच ही नगरपंचायत राज्यभरात चर्चेत आली आहे. यानंतरची नगरपरिषद आहे ती पुणे जिल्ह्यातल्या इंदापूरची. इथे इंदापूरचं दादांनी बारामतीच्या दादांना थेट आव्हान दिलंय. कट्टर मित्र एकमेकांच्या विरोधात उभे राहिल्यामुळे इथली समीकरणं इंटरेस्टिंग बनली आहेत. इंदापूरमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध कृष्णा भीमा विकास आघाडी अशी मुख्य लढत होतीये.
झालं असं की राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांना अजित पवारांनी नगराध्यक्षपदाची उमेदवारी नाकारली. त्याऐवजी भरत शहा यांना पक्षात घेत त्यांना उमेदवारी दिली. त्यामुळे इंदापूरमधली सगळीच राजकीय समीकरणं बदलली आहेत. गारटकरांनी राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देत कृष्णा भीमा विकास आघाडीकडनं लढण्याचा निर्णय घेतला. राजीनामा देण्याआधी त्यांनी पक्षांना आम्हाला डावलं तर आम्ही सुद्धा पक्षाला डावलू असा इशाराही दिला होता. तसंच आपल्याला उमेदवारी न दिल्याचं खापर त्यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्यावरती फोडलं. त्यांना त्यासाठी जबाबदार धरून त्यांच्यावरती टीकाही सुद्धा केली. त्यामुळे एकेकाळचे जवळचे मित्र असलेले भरणे आणि गारटकर यांच्यात कटुता निर्माण झाली आहे. तर राजकीय वैर विसरून हर्षवर्धन पाटील आणि भाजपच्या प्रवीण मानेंनी सुद्धा गारटकरांना पाठिंबा दिलाय. गेल्या निवडणुकीपर्यंत हर्षवर्धन पाटील आणि भरत शहा हे सोबत होते आणि दुसरीकडे प्रदीप गारटकर आणि दत्तात्रय भरणे हे एकत्र होते. मागच्या निवडणुकीत काँग्रेसच्या अंकिता शहा यांनी राष्ट्रवादीच्या अनुराधा गारटकर यांचा पराभव करत नगराध्यक्षपद मिळवलं होतं. पण या निवडणुकीत हर्षवर्धन पाटील, गारटकर आणि प्रवीण माने हे तिघही नेते कृष्णा भीमा विकास आघाडीमधनं एकत्रित आले असून त्यांनी अजितदादा आणि दत्ता मामांना थेट आव्हान दिलंय. गारटकरांना इंदापूरमध्ये दादा म्हणतात, त्यामुळे इंदापूरच्या या दादांनी आता बारामतीच्या दादांना आव्हान दिल्याची चर्चा इंदापुरात होतीये. गारटकर आणि शहा या दोघांनाही प्रशासनानं नगराध्यक्षपदाचा कामाचा अनुभव आहे. आता गारटकरांच्या बाजूनं हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण मानेंनी ताकद लावल्यामुळे अजितदादांनी सुद्धा इंदापुरात लक्ष द्यायला सुरुवात केली होती. त्यामुळे इंदापूरची निवडणूक सुद्धा प्रतिष्ठेची झाली आहे. यानंतरची गाजलेली नगर परिषद आहे ती फलटणची. फलटणमध्ये रामराजे विरुद्ध रणजित निंबाळकर हा उभा दावा, त्यांच्यातला संघर्ष हा राज्यभरात चर्चेत असतो. यावेळी सुद्धा इथली लढाई रामराजे विरुद्ध रणजित निंबाळकर अशीच होतीये. रामराजे नाईक निंबाळकरांचे सुपुत्र अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे शिंदे शिवसेनेकडनं नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवतात, तर त्यांचा सामना आहे भाजपच्या संशयसिंह नाईक निंबाळकरांशी, जे रणजित निंबाळकरांचे सख्य बंधू आहेत. खरं तर फलटण शहर कायम रामराजेंच्या कुटुंबासोबत राहिल्याचा इतिहास सांगतो, पण लोकसभेमध्ये तसं चित्र दिसलं नाही. लोकसभेला रामराजेंनी युतीत असताना सुद्धा रणजित निंबाळकरांचं काम केलं नाही. पण फलटण विधानसभेतनं रणजित निंबाळकरांना तब्बल 1,05,691 मतं मिळाली. पराभव जरी झाला असला तरी रणजित निंबाळकरांना फलटणमधनं 16,928 मतांचं लीड मिळालं होतं. यातलं बहुतांश मतदान रणजित निंबाळकरांना फलटण शहरातनं झाल्याचं म्हटलं जातं. त्यामुळे यावेळी फलटणकर त्यांच्या बाजूने उभे राहतील असे त्यांचे समर्थक सांगतात. आता रणजित निंबाळकरांनी सुद्धा फलटण नगरपालिकेची सत्ता ही 35 वर्ष रामराजेंच्या हातात होती, पण त्यांनी फक्त शहराचं वाटोळं केलं. गटार योजनेचे 128 कोटी कुठे गेले, शाळा दवाखाने बंद पडले, सांस्कृतिक भवन उद्ध्वस्त झालं, असे अनेक आरोप रामराजेंवरती केलेत. तर अनिकेत राजेंसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सभा घेत शेर जंगल का हो या राजनीती का वो कभी बुढा नहीं होता अशा शब्दात त्यांनी रामराजेंचं कौतुक केलंय. त्यात डॉक्टर संपदा मुंडेंच्या प्रकरणात रामराजेंनी थेट रणजित निंबाळकरांवरती आरोप केले होते. त्यामुळे आता फलटण नगर परिषदेत रामराजेंचा पराभव झाला तर जनमत हे रणजित निंबाळकरांच्या बाजूनं असल्याचं स्पष्ट होईल आणि रामराजेंनी केलेले आरोप केवळ राजकीय विरोधातनं होते हे सिद्ध होईल असं बोललं जात आहे.
तर दुसरीकडे आपल्या मुलाला जर नगर परिषदेत निवडून आणता आलं नाही तर रामराजे आणि रघुनाथ राजेंचं राजकारण संपल्या जमा होईल असं राजकीय जाणकारांचं मत आहे. कारण रामराजेंचा स्थानिक पातळीवर सातारा जिल्हा बँकेवरती चांगला होल्ड होता. पण आता नगर परिषदेच्या निवडणुकीत जर मुलाचा पराभव झाला तर रणजित निंबाळकर प्लस अजितदादा गट एकत्र येत रामराजेंना जिल्ह्याच्या एकूणच स्थानिक आणि सहकाराच्या राजकारणातनं मायनस करतील असं बोललं जात आहे. सध्या रामराजे अजितदादांच्या राष्ट्रवादीकडनं पूर्णपणे डिटॅच झालेले आहेत. नगर परिषदेसाठी ते एकनाथ शिंदेंच्या जवळ गेलेत. त्यामुळे भविष्यात ते शिंदेना जवळ करणार की ही फक्त तात्पुरती ॲडजस्टमेंट होती याकडे सुद्धा फलटणकरांचं लक्ष लागलंय. त्यात शनिवारी रात्री उशिरा फलटण, महाबळेश्वर आणि बारामती या 3 नगर परिषदेची निवडणूक पुढे ढकलण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी उमेदवारांना आपलं नामनिर्देशित पत्र माघारी घ्यायला पुरेसा वेळ न देता चिन्हाचं वाटप केलं. नियमांचं पालन न झाल्यामुळे त्याविरोधात याचिका दाखल करण्यात आली. त्यामुळे नैसर्गिक न्यायाचा आधार देत निवडणूक आयोगानं ज्या ठिकाणी याचिका आहेत तिथल्या निवडणुका पुढे ढकलल्यात. त्यामुळे फलटणचं मतदान 20 डिसेंबरला होणार असून 21 डिसेंबरला तिथला निकाल लागणार आहे. त्यामुळे आता निवडणूक पुढे गेल्यामुळे आणखी रंगत वाढणार आहे. यानंतरची गाजलेली नगर परिषद आहे ती चंद्रपूर जिल्ह्यातल्या बल्लारपूरची. बल्लारपूरच्या निवडणुकीत भाजपचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिष्ठा पणाला लागल्याचं चित्र दिसतंय. तसं पाहिलं तर मागच्या सलग 15 वर्षापासून इथं मुनगंटीवारांचं वर्चस्व आहे, पण ते कायम ठेवण्याचं आव्हान यावेळी त्यांच्यापुढे उभं राहिलंय. त्यांच्यासमोर काँग्रेसच्या खासदार प्रतिभा धनोरकर आणि विजय वडेट्टीवार यांनी जोरदार मोर्चे बांधणी करून ठेवली आहे. इथं भाजपनं नगराध्यक्षपदासाठी रेणुका दुधे यांना मैदानात उतरवलंय, तर काँग्रेसकडनं अलका
वाळाई आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाकडनं डॉक्टर चैताली मुलचंदानी मैदानात आहेत. त्यामुळे इथली मुख्य लढत या तिघींमध्ये असल्याचं दिसतंय. घनश्याम मुलचंदानी हे काँग्रेसचे मागच्या 30 वर्षांपासून एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. काँग्रेसचे प्रदेश महासचिव सुद्धा राहिलेल्या मुलचंदानी यांना काँग्रेसकडनं उमेदवारी मिळण्याची अपेक्षा होती, पण काँग्रेसने त्यांना ती दिली नाही. त्यामुळे त्यांनी अखेरच्या क्षणी पंजाची साथ सोडत मशाल हातात घेत आपल्या सुनेला मैदानात उभं केलंय. आता बल्लारपूर शहरात जवळपास 84,000 मतदार आहेत. त्यात मराठी आणि इतर भाषिक मतदारांचा समावेश आहे. त्यामुळे इथे निवडून येण्यासाठी कुठल्याही एका समाजाचा पाठिंबा असून चालत नाही. इथं काँग्रेसची किस्त आहे ती मुस्लिम आणि दलित मतदारांवर. पण काँग्रेसने अलका बढाई या कुणबी समाजातनं येणाऱ्या महिलेला उमेदवारी दिल्याने दलित आणि मुस्लिम मतं त्यांच्याकडे शिफ्ट होतील का हा प्रश्न आहे. काँग्रेसच्या अडचणीत आणखी भर म्हणजे इथे वंचितकडनं ज्योत्स्ना वाळके आणि रिपब्लिकन पक्षाकडनं वंदना तामगाडगे यासुद्धा मैदानात आहेत. त्यामुळे मतांचे विभाजन होण्याची शक्यता जास्त आहे. त्यात अजितदादांच्या राष्ट्रवादीने मुस्लिम उमेदवार दिल्याने दलित आणि मुस्लिम मतांचे विभाजन होणार आहे हे निश्चित आहे.
आता याचा फायदा भाजपला होऊ शकतो असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. बल्लारपूरमध्ये कामगार वर्गाची संख्या मोठी आहे, ज्यामध्ये हिंदी भाषिक अधिक आहेत. इथल्या कामगारांवर काँग्रेसचे माजी खासदार नरेश पुगले यांचा प्रभाव असल्याचं म्हटलं जातं. त्यांची भूमिका स्थानिक पातळीवर कायमच निर्णायक ठरत आली आहे. पण पुगले यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपला पाठिंबा दिला होता. त्यामुळे यावेळी ते ऐनवेळी काय भूमिका घेतात यावरती बरीच गणितं ठरणार आहेत. त्यामुळे कामगार वर्ग ज्याच्या पाठीमागे उभा राहील त्यांचा विजय सुकर होऊ शकतो अशी चर्चा बल्लारपुरात होतीये. त्यामुळे आता 3 डिसेंबरला नेमकं काय होणार, बल्लारपूरसह इतर सगळ्याच नगरपरिषदांच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत कोण बाजी मारतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? याशिवाय राज्यात इतर कोणत्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका गाजतायत? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी सत्यदर्शन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.